नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आत्ता सकाळचे 10 वाजलेत आणि मी आज कालप्रमाणे आजसुद्धा 6 वाजता उठलेली आहे, कारण कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी सांगितले की आम्ही लवकर उठत आहे. तर आज एक दिवसाची सुरुवात असं मस्त असं झालेली आहे, कारण लवकर उठल्यामुळे एक चांगली पॉझिटिव्हिटी येते आपल्यामध्ये. आणि आता मी तुम्हाला टेरेसवरचा व्ह्यूज दाखवते, कसं मस्त सूर्य निघाला आहे आणि किती छान वातावरण आहे ते तुम्हाला दाखवते. आम्ही अगोदरच्या रूममध्ये राहत होतो ना काय, तिथे एवढी जास्त थंडी जाणवत नव्हते जेवढी ह्या रूममध्ये जाणवते. इथं आल्यापासून असं वाटतं की खरंच आता थंडीचा मोसम चालू आहे. पण त्या रूममध्ये होतो तर तिथं थोडं पण थंडी जाणवत नव्हते. तर इथं मला ना स्वेटर घालावं लागायला लागले आणि तिथं AC लावून राहावं लागत होतं. स्वेटर तर सोडायला आमची गोष्ट, फॅनमध्ये सुद्धा एवढं गरम होतं, AC लावून ठेवावं लागत होतं, कंटिन्यू AC ठेवावं लागत होते. पण इथं हा एरिया जो हे रूम जे आहे ना काहीच हे मोठं आहे आणि स्पेसियस असल्यामुळे ना, आणि साईडला व्हेंटिलेशनसाठी खूप काही आहे, म्हणजे विंडोज आणि डोअर्स आणि असं हवा खेळत आहे, त्यामुळे ना थोडीशी थंडी म्हणजे जास्तच थंडी जाणवते तिथल्यापेक्षा. तर नाश्ता बनवून ठेवला आहे आणि हे पण बनवून ठेवलं आहे भाजी. तर आता चपात्या बनवणं बाकी आहे. सकाळी तर माझ्या मिस्टरांचा डबा दिला आहे मी, त्यांना जी भाजी बनवली होती डब्यासाठी तीच भाजी आम्ही खाणार आहे. ते त्यावेळेसच मी थोडं भाजी एक्स्ट्रा बनवली, जेणेकरून आम्हाला तिघांसाठी पण त्यामध्येच होईल, म्हणजे मला परत दुसरी दुसरी भाजी बनवायची गरज पडू नये. हा जो कोपरा आहे ना, हा टेरेसवर जायचं जो सीडी आहे ना, तिथला एक कोपरा आहे, हा खालच्या रूममधला कोपरा आहे. तर हा माझा फेवरेट जागा आहे. मी चाय पिते इथे बसूनच, नाश्ता करते इथे बसूनच, आणि मोबाईलवर खूप काय काय बघायचं असेल तर इथे बसूनच मी टाइमपास करत बसते. तर माझी ही एवढी जागा दिवसभरात मी जास्त यूज करते बसण्यासाठी. आंघोळ वगैरे करून झाली आहे माझी, तर आता मी नाश्ता करत आहे. नाश्त्यामध्ये काय तर सुसला बनवलं आहे, म्हणजे चुरमुरे असतात ना, चुरमुऱ्याला पोह्यासारखं भिजत ठेवायचं थोडा वेळ आणि मग नंतर ना त्याचं पाणी पूर्ण काढायचं आणि जसं आपण पोहे बनवतो सेम त्या पद्धतीने बनवायचं, मस्त बनतात हे बघा. आणि ते खात्या वेळेस त्याच्यावर लिंबू टाकून खायचं, सॉरी लिंबू टाकून खाऊ शकताय किंवा तो आलू शेव भेटतो ना तो पण टाकून खाल्लात तर मस्त लागतं, एकदम टेस्टीला भारीला टेस्टी लागतं. आपला नाश्ता करणं चालू आहे गाईज, या तुम्ही नाश्ता करायला, सर्वजण नाश्ता करायला या. चाय शिजायला ठेवला.
ते रूम का चेंज केली गाईज? कारण तो रूम जो होता ना तो खूप छोटा होता, खूप म्हणजे खूपच जास्त छोटा होता. किचन पण अजून बाहेरचा रूम पण खूप छोटा होता. माझं सामान खूप जास्त आहे आणि रूम छोटा, त्यामुळे मला सामान ठेवण्यासाठी पण खूप ॲडजस्ट करावं लागत होतं. आणि दुसरं कोणी आलं घरी तर त्यांना एका दिवस राहायचं बोललं तरी त्याच्यासाठी सुद्धा खूप ॲडजस्ट करावं लागेल. तर मग आम्ही बोललो की चेंजेस करून टाकूयात, इतकं ॲडजस्ट करायची काय गरज आहे, नाही का. तिथे बी तर आपल्याला तेवढंच भाडं चाललं आहे, अजून 2-4 हजार जास्त भाडं जाईल, मग चांगलं मोठं रूम घेऊयात, थोडं स्पेसियस, कोणी एकदम माणसं आले तर आपल्या घरात 1-2 दिवस राहू शकतात असं रूम घेऊयात म्हणून तो रूम आम्ही चेंज केला गाईज. आणि आता हा रूम घेतला आणि हा रूम एकदम स्पेसियस मोठा आहे. खाली वन बीएच हे 1 BH आहे, वरती एक रूम आहे, ते 2-2 टेरेस आहेत. त्यामुळे जे पण आपलं अन्नधान्य काही सुकवायचं असेल त्याच्यासाठी टेरेस यूज होणार, कपडे सुकवण्यासाठी यूज होणार, जे पण काही आपलं बेस्ट सामान असतं मी तिथं ठेवू शकते. त्यामुळे इथं जागा स्पेसियस, एकदम स्पेसियस रूम आहे, त्यामुळे मला काही टेन्शन नाही आहे. रूममध्ये जागेचा काही प्रॉब्लेम नाही आहे किंवा सामान ठेवण्यासाठी जी ॲडजस्टमेंट होती ती त्याच्यासाठी काही प्रॉब्लेम नाही आहे. म्हणून तो रूम चेंज केला मी. आणि तिथं मला म्हणजे खूपच कंजेक्शन रूम होता तो, म्हणून चेंज केला. आणि तो छोटा रूम घ्यायच्या अगोदर जेवढ्या वेळ पण इथं रूम घेतली आहे भाड्याने, तर मी मोठेच रूम घेतले खालच्या वरचे असे, कारण माझं सामान भरपूर आहे आणि घरी कोण ना कोण येत राहतं, तर त्यामुळे तेवढ्याशा रूममध्ये आम्हाला नाही ॲडजस्ट होत, त्यामुळे आम्ही चांगले मोठेच रूम घेतो. ते रूममध्ये कसं एकतर बेड जर सोफा कम बेड होता तर तो बेड ओपन केला ना नंतर तिथं बाहेर जायला जागाच राहत नव्हती. इतकं ॲडजस्ट करून जावं लागतं, खाली वाकून फार डोक्याला लागायचं, पायाला लागायचं, इतकं कशाला स्ट्रगल करायचं. आपण जर चांगलं रूम घेऊन राहू शकतो, आपली कंडिशन चांगली आहे तर आपण चांगल्या रूममध्ये राहूयात, त्या विचार करून आम्ही ते चेंज करून टाकलं. आता ही रूम मस्त आहे आणि माझा स्वतःचा रूम आहे, स्वतःचा फ्लॅट आहे आमचा, तो नालासोपारामध्ये आहे. ते का बरं आम्ही भाड्याने दिले, कारण माझ्या नवऱ्याचं काम इकडे आहे कांदिवली साईडला, तर त्यांना येण्या जाण्याला खूप लांब पडतं ते आणि त्यांना ट्रॅव्हलिंग एवढं जमत नाही, कारण त्यांचा पाय फ्रॅक्चर पाय आहे त्यांचा आणि तो हे मणक्यामध्ये पण त्यांना प्रॉब्लेम झालेला आहे, त्यामुळे एवढा लांबचा प्रवास ते करू शकत नाही डेलीचं. म्हणून त्यांच्यासाठी खास मी तर त्यांच्या कामाला जवळ पडेल असं मी रूम घेतला आहे. आणि हा रूम चांगला आहे. आता इथं मी येऊन चारकोपमध्ये येऊन मी 5 ते 6 वर्ष झाली, 2019मध्ये आले मी इथं. जोपर्यंत ह्यांचं काम इकडे असणार तोपर्यंत आम्ही ह्याच एरियात असणार. तर आता सध्यासाठी तर इथंच आहे. हा रूम एकदम ओके वाटला तर त्यात जास्त दिवस राहूयात. त्या तेवढ्या छोट्या रूममध्ये पण मी 2 वर्ष ॲडजस्ट केली, एवढं सगळं सामान ठेवणं करणं. तो फर्स्ट टाईम असा रूम घेतला मी. आत्ता आमच्या लग्नाला 12 वर्ष झाले, 12 वर्षात पहिल्यांदाच एवढा छोटा रूम घेतला, नंतर कधीच एवढा छोटा रूम घेतला नव्हता आम्ही. असं काहीतरी विचार करून घेतलं होतं.
पैसे वाचतील म्हणून. तिथं पण तेवढे 20-22 हजार जातच होते. विचार केला की ते काढून टाकून दुसरं घेऊया. हां गाईज, नाश्ता करून झालं आहे, आपला नाश्ता करून झाला. शौर्य शिवण्या झोपले तर अजूनपर्यंत उठले नाही. ते लोक ना लेट उठतात, बरोबर 11-12 वाजता उठतात. आणि शौर्य तर सकाळी सकाळी लवकर उठला होता शौर्य, कारण त्याचे पेपर चालू होते. तो 6 वाजता उठला, आंघोळ केला, नाश्ता केला आणि तो पेपरला गेला. आता 8:30 वाजता घरी आलाय तो. तसं स्कूलवरून आला, पेपर देऊन आल्याला झोपून गेला. आता उठेल, उठून अभ्यास वगैरे करेल. शेवटी ह्या घराचं ना काहीच मी होम टूर देणार आहे उद्या नाहीतर परवा देईन, म्हणजे सॅटर्डेला होम टूर देईन मी. कुठलं सामान कसं लावलं आहे, कुठे लावलं आहे, कसा रूम आहे, तुम्हाला सगळं तुम्हाला दाखवेन मी. ज्या ज्या लोकांना बघायला आवडेल ते लोक बघा. आणि मी तुम्हा लोकांसाठी ज्यांना आवडतं बघायला असे म्हणजे होम टूर्स ते, तर त्या लोकांसाठी खास तो व्हिडिओ मी अपलोड करेन. तर हा गाईज, आजचा व्हिडिओ इथं संपतो. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.